प्रत्येक महिलेला आपण एक परफेक्ट आई असावं असं नक्कीच वाटत असतं. जर तुम्हीही आई होण्याचं प्लॅनिंग करत असाल किंवा तुम्हाला लहान मुलं असतील तर तुम्ही भविष्यात कशा आई असणार आहात, तुमच्या राशीनुसार तुम्ही कशा आई व्हाल, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात आधी मेष रास. जर तुम्ही मेष राशीचे असाल तर तुम्ही एक दृढ इच्छाशक्ती आणि मजबूत मन असलेल्या आई असू शकता. मेष राशीच्या स्त्रिया स्वभावानुसार आपल्या मुलांना हवी तितकी मोकळीक आणि त्यांची स्पेस देऊ शकतात. जर आपल्या मुलांना कोणी बंधनात बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला ते मुळीच आवडत नाही. अशा व्यक्तींना तुम्ही बिनधास्तपणे प्रतिकार करू शकता. मात्र कधीकधी तुम्हीही समाजातील स्पर्धेत अव्वल येण्यासाठी आपल्या मुलांना त्यांच्या मनाविरुद्ध जबरदस्ती देखील करू शकता. त्यानंतर दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या महिलांच्या स्वभावात एक विशिष्ट प्रकारची स्थिरता असते, जी त्यांच्या मातृप्रेमात देखील दिसून येते. कारण अशा आई मुलांवर एक जबरदस्त नियंत्रण ठेवण्यात यशस्वी होऊ शकतात. जर तुम्ही वृषभ राशीच्या आई असाल तर तुम्ही मुलांवर अतिप्रेम किंवा त्यांचे अति लाड न करता त्यांना शिस्तीत ठेवण्याचा प्रयत्न करू शकता. मात्र यासोबतच मुलांना आयुष्यात कोणत्याच गोष्टींची कमतरता भासू नये याची देखील काळजी घेऊ शकता. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीची आई ही एक आधुनिक आई असू शकते, कारण मिथुन राशीच्या महिलांना जगभरातील गोष्टी, तंत्रज्ञान याची माहिती असते. त्यामुळे आपल्या मुलांनी देखील याबाबत अपडेट राहावं असं आपल्याला वाटत असतं. मिथुन राशीची आई एक कूल स्वभावाची आई असू शकते, जिला तिच्या मुलांना कसं आनंदी आणि यशस्वी करायचं हे माहिती असतं. त्यानंतर कर्क रास. कर्क राशींच्या महिला ह्या फारच भावनाप्रधान असतात. त्यामुळे कर्क राशींच्या आई आपल्या मुलांवर सर्वात जास्त प्रेम करतात. वास्तविकता सर्वच आई आपल्या मुलांवर स्वतःपेक्षा अधिक प्रेम करत असतात. मात्र कर्क राशींची आई तिचं प्रेम करण्याची पद्धत थोडी वेगळी असते. मात्र असं असलं तरी कर्क राशींच्या आईंचा सतत बदलणारा मूड आणि अतिप्रेमामुळे त्यांची मुलं मात्र थोडीशी चिडचिड्या स्वभावाची होऊ शकतात. त्यानंतर सिंहरास. सिंह राशीच्या महिला या नेहमी उत्साही आणि हुनरबाज असतात. त्यामुळे या आई ड्रीम मॉम म्हणून ओळखल्या जातात. आता सर्वच मुलांना तुमच्यासारखी आई हवी असते, कारण तुमच्या स्वभावामुळे तुमची मुलं तुमच्यासोबत एखाद्या मित्रमैत्रिणीसारखी वागू शकतात. म्हणूनच तुम्ही एक बेस्ट मॉम नक्कीच होऊ शकता. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीच्या महिला स्वतःच मुळात अगदी परफेक्ट असतात. त्यामुळे साहजिकच तुम्हाला तुमच्या मुलांनी देखील प्रत्येक गोष्टीत परफेक्ट असावं असं वाटत असतं. त्यामुळे तुमच्या मुलांनी आहार, व्यायाम, अभ्यास, खेळ अशा सर्वच गोष्टीत उत्तम असावं असा तुमचाही हट्ट असतो. मुलांना असं वळण लावणं हे तुमच्यासाठी सर्वात मोठं आव्हान असू शकतं.
त्यानंतर तूळ रास. तूळ राशीच्या आई मुलांना नेहमीच प्रिय असतात, कारण तूळ राशीच्या महिला किंवा आई आपल्या मुलांवर कधीच कोणतेही मानसिक प्रेशर देत नाही असं सांगितलं जातं. मात्र या तुमच्या स्वभावामुळे तुमची मुलं फार मस्तीखोर आणि हट्टी होऊ शकतात. मात्र तूळ राशीच्या आई ह्या खूपच प्रेमळ स्वभावाच्या असल्यामुळे मुलांबाबत एखादा कठोर निर्णय घेणं किंवा त्यांना शिक्षा देणं तुम्हाला सहज शक्य होत नाही किंवा होणार नाही. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या आई इतर राशींच्या आयांपेक्षा अधिक शिस्तप्रिय आणि कठोर स्वभावाच्या आई असू शकतात. वृश्चिक राशींच्या आई सतत आपल्या मुलांनी अभ्यास करावा, सर्वांशी प्रेमानं आणि सलोख्यानं वागावं, फार मस्ती करू नये, अभ्यासासोबत इतर गोष्टींमध्ये नेहमी अव्वल असावं असं वाटत असतं. मात्र वृश्चिक राशीच्या आई कितीही प्रेमळ स्वभावाच्या असल्या तरी तुमच्या शिस्तप्रिय स्वभावामुळे तुमच्या मुलांना मात्र तुमची भीती वाटू शकते. त्यानंतर धनुरास. धनुराशींच्या महिलांना आपली मुलं खेळात प्रवीण असावी असं नेहमीच वाटत असतं. यासाठीच आपली मुलं शारीरिक प्रकृतीत स्वस्थ असावी असं वाटतं. शिवाय तुम्ही तुमच्या मुलांना खेळ खेळण्यासाठी प्रवृत्त करू शकता, बाहेरगावी फिरायला घेऊन जाऊ शकता, त्यांच्यासोबत मौज मस्ती करू शकता. मात्र आपल्या स्वभावात संयम कमी असल्यामुळे कधीकधी मुलं आपल्या आकस्मिक रागाचे बळी पडू शकतात. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या आई एक रॉकिंग मॉम असू शकते. अभ्यासासोबतच मुलांसोबत खेळण्यापर्यंत मकर राशीची आई सर्व काही करू शकते, ज्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना फारच प्रिय असू शकता. मकर राशींच्या आईंच्या या स्वभावामुळे त्यांच्या मुलांचं संगोपन अगदी परफेक्ट पद्धतीनं करू शकतात. त्यानंतर कुंभरास. कुंभ राशींची आई या मुलांसाठी केवळ एक आई नाही, तर एक चांगली मैत्रीण देखील असू शकते. त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना त्यांचे निर्णय घेण्याचे सर्व स्वातंत्र्य देऊ शकता. तुमची मुलं तुमच्यासोबत अगदी मोकळेपणानं संवाद करू शकतात. त्यानंतर मीन रास. मीन राशीची आई ही एक आदर्श आई होऊ शकते. तुमच्या या स्वभावामुळे तुम्ही तुमच्या मुलांनाच नाही तर संपूर्ण कुटुंबाला आनंदी करू शकता. मुलांना आनंदी ठेवणं, त्यांना हव्या त्या सर्व गोष्टी देणं हे मीन राशीच्या आईला अगदी चांगल्या पद्धतीनं जमू शकतं. मात्र कधीकधी तुमचा अतिसंवेदनशील स्वभाव तुमच्या कुटुंबासाठी त्रासदायकही ठरू शकतो. तर आई होणं ही प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील एक सुखद घटना असते. मात्र बाळाला जन्म देणं आणि मुलांचं संगोपन करणं ही एक फार मोठी जबाबदारी आहे. प्रत्येक महिलेला आपण परफेक्ट आई असावं असं नक्कीच वाटत असतं. मात्र प्रत्येक राशीनुसार आणि ग्रहस्थितीनुसार प्रत्येक आईचा स्वभाव हा वेगळा असू शकतो. तुमच्या राशीनुसार तुम्ही कशा आई आहात, यापैकी तुमची कोणती रास आहे, कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.